आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
दोन घटनेच्या निषेधार्थ सर्व आपण इथं जमलेलो आहोत. 2 दिवसापूर्वी भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावर झालेला हल्ला, त्याचा मी देशमुख कुटुंबीय आणि शेतकरी कामगार पक्ष याच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि 10 ऑक्टोबर 2025 कालच्या दिवशी आबासाहेबांच्या आमच्या घरावर दारूची बाटली फेकून जो भ्याड हल्ला झाला, तो आज आपण इथं सर्वच पक्षीय लोक जमलेलो आहोत. बऱ्याच लोकांच्या भावना तीव्र होत्या. आज आबासाहेबांवर प्रेम करणारा एकही पक्ष नाही या महाराष्ट्र राज्यामध्ये आणि त्याची प्रतीती आज आपल्याला इथेही येते आहे. आज सर्वच पक्षातील लोक आबासाहेबांच्या घरावर, आबासाहेबांच्या विचारावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ एवढ्या उन्हातानाचा आपण सर्वजण इथं जमलेलो. आबासाहेबांनी ती वास्तू 1972 साली बांधली आणि त्या 72 पासून त्या या सांगोल्याच्या राजकारणामध्ये किंवा सांगोल्याच्या जडणघडणीमध्ये ती वास्तू स्वतः साक्षीदार आहे. आबासाहेबांच्या प्रमाणे इथले सर्व ज्येष्ठ मंडळींच्या प्रमाणे ती वास्तू सुद्धा आज या सांगोला तालुक्याच्या जडणघडणीमध्ये विकासामधले स्वतः साक्षीदार असलेली ती वास्तू आहे. आज आबासाहेबांवर प्रेम केलं नाही असं सांगोला तालुक्यामध्ये किंवा मतदान केलं नाही असं एकही कुटुंब नाही. 50 वर्षात आली गेली, आपली झाली, परत गेली, पण असं एकही कुटुंब नसेल की ज्यांना आबासाहेबांना मतदान केलं नाही किंवा आबासाहेबांनंतर पक्षावर प्रेम करायचं सोडलं नाही, असं एकही कुटुंब नसेल. आणि त्या वास्तूवर आम्ही तिथं लहानाचा मोठं झालो, पण कधीही या 60 वर्षाच्या कालखंडामध्ये असेल कधीही त्या वास्तूमध्ये अशी कोणतीही घटना घडली नाही. सांगोला तालुक्यावर ज्या पद्धतीनं आबासाहेबांनी तळहाताच्या फोडासारखं प्रेम केलं, तसंच सांगोला तालुक्यातील जनतेनेही त्या घरावर, आबासाहेबांच्या विचारावर, आबासाहेबांच्या कुटुंबावर प्रेम केलं. एक साधा खडाही त्या घराच्या दिशेने फेकायची कुणाची हिंमत झाली नाही. पण आज अशा पद्धतीचं कृत्य होत असताना सर्वच राजकीय पक्षातील नेत्यांना आज आपल्याला विचार करावा लागेल की कोणताही पक्ष असो, रॅली कुठेही कोणाला पक्ष प्रवेश करायला लोकशाहीला मंजुरी दिलेली आहे. तुम्ही कोणत्याही पक्षामध्ये प्रवेश करू शकता, पण कोणत्या विचाराला आपण खतपाणी घातलं जातंय हे सर्वच लोकप्रतिनिधींनी विचार करण्याची आज गरज आहे. वरिष्ठ नेत्यांनाही मी सांगू इच्छितो, मी छोटा कार्यकर्ता आहे, मी काय मोठा घास घेणार नाही, मी तुम्हाला सांगण्या इतकं राजकारण मला कळत नाही, पण पुढे येणारी तरुण पिढीला तुम्ही कोणत्या पद्धतीनं आपल्याकडे घेताना आपण कोणत्या लोकांना ताकद देतोय हाही विचार आपण केला गेला पाहिजे. आबासाहेबांनी 50 वर्ष राजकारण करताना इथं सर्वजण साक्षीदार आहे. कधीही कुठल्या एकाही कार्यकर्त्याला सांगितलं नाही की जा आणि त्याला घरून घेऊन या आणि बडवा त्याला, असं एकही वाक्य झालं नाही. कधी अशी घटना झाली तर त्याला समजून सांगा, कधीही जर अशी मोठी गावात घटना झाली तर तुमच्या तुमच्या गावात बसून ती मिटवा, नाही मिटलं तर घरी या, अशा पद्धतीची भूमिका असायची. कधी पोलीस स्टेशनची पायरी आबासाहेबांनी चढू दिली नाही. अशा पद्धतीचा एक सुसंस्कृत राजकारणाची दिशा आबासाहेबांनी 50 वर्ष दिली. आज तुमच्या सगळ्यांच्या भावना तीव्र आहेत की तुम्ही एक आक्रमक भूमिका घेतली पाहिजे. आबासाहेब ही आक्रमक होते, पण त्याला एक संविधानिक स्वरूप असतंय, एक विधानमंडळ आहे, तिथं आक्रमक झालं पाहिजे. लोकांनी निवडून दिले की रस्त्यावर गोंधळ घालायला नाही, तर विधानसभेमध्ये जाऊन आपले प्रश्न मांडण्यासाठी आपल्याला ताकद दिलेली आहे. आबासाहेबांचाही राग आम्ही बघितलेला आहे, पण त्याला एक आकार देऊन आबासाहेब ताकदीनं संघटित होऊन आपल्या लोकांसाठी लढण्यासाठी त्या ताकदीचा वापर करत होते. याचा अनुभव आणि याची साक्षीदार आमचा संपूर्ण परिवार आहे. आक्रमक व्हायला ज्याच्याकडे बुद्धी नसते, ज्याचं शिक्षण नसतं, ज्याला समाजाची जाण नसते, शेतकऱ्याची जाण नसते, कामगाराची जाण नसते, दीनदलित लोकांची जाण नसते, तो आक्रमकपणे समाजकंटकाची भूमिका घेतो. ती शिकवण आबासाहेबांनी आपल्याला कुणालाही दिली नाही. या तालुक्यातील प्रत्येक प्रत्येक पक्षातील नेते आबासाहेबांना भेटायचे. आबासाहेबांनी यशवंतराव चव्हाणांपासून आजचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील इथपर्यंत प्रत्येक मुख्यमंत्र्याच्या कालखंडामध्ये राजकारण केलं. कधी कधी तरुण नेतेही आबासाहेबांना सल्ला मागायचे, पण कधी पक्षाचे बंधनं त्याच्यामध्ये नसायची. पण अशा ठिकाणी आपण कोणत्या प्रवृत्तीला आता खतपाणी घेतोय हाही विचार सर्व पक्षातील सर्व ज्येष्ठ मंडळींनी करायला पाहिजे. आज तालुक्यामध्ये आम्ही दोघं नौखं असलो तरी तुम्ही एक ताकदीनं आमच्या पाठीमागे राहिला. इथं वडीलधारी मंडळी आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली जाण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करतोय. तरुण इथं मुलं आहेत, त्यांनाही रगरग असते, त्यांचंही उसळतं रक्त असते, पण आज आमची ती जबाबदारी आहे की भविष्यामध्ये सांगोला तालुक्यात ज्याचे तुम्ही साक्षीदार आहात, ज्याचा वारंवार उल्लेख होतो, एक सुसंस्कृत तालुका म्हणून आबासाहेबांनी या तालुक्याची ओळख महाराष्ट्राच्या पटलावर 288 मतदारसंघापैकी एक मतदारसंघ जिथं कोणत्याही दंगली झाल्या नाही आतापर्यंत. आता उदाहरण आले, हिंदू मुसलमान दंगली झाल्या, दलित मराठा समाजाच्या दंगली झाल्या, पण त्या आबासाहेबांनी त्या त्यावेळेस थोपवण्याचं काम केलं, त्या त्यावेळी शांत करण्याचं काम केलं. कारण काय, या सगळ्या गोष्टींना प्रश्न सुटत नाही, त्याच्यामध्ये मार्ग शांततेने निघाला जातो, यासाठी आबासाहेबांनी प्रयत्न केले. भविष्यामध्ये मी तरुणांनाही आवाहन करतो, की आपली जी ताकद आहे आणि मी आमचंही कर्तव्य बनतं की आज तुम्हाला चांगली दिशा द्यावी. आबासाहेबांबरोबर खांद्याला खांदा लावून बाईसाहेबांनी काम पाहिलं. आज घरातून बाहेर निघताना आम्हा दोघांना एकच बाईसाहेबांनी सांगितलं, जे काही करा ते शांततेनं करा, त्यांची कर्म आहेत त्यांनी भोगतील, आपण आपल्या विचाराने राहिलं पाहिजे, आपण संघटित होऊन ताकदीनं लढा दिला पाहिजे. ह्याच्यासाठी सारखं त्यांनी डिवचलं म्हणून आपण राग करायचा हे तत्व काही पटण्यासारखं नाही, पण त्याला उत्तर आपण आपल्या संघटनात्मक कामातूनच दिलं पाहिजे. आपली विचारधारा आपण सुटली नाही पाहिजे. या विचाराचा मी आहे. निश्चित आबासाहेबांच्या आमच्या घरावर ज्या पद्धतीनं हल्ला झाला आणि आत्ताच बोललं की दारूच्या बाटल्या जर फेकल्या गेल्या असतील तर दारूच्या बाटल्या सोबतही असतील, तर त्या पक्षानं विचार केला गेला पाहिजे की आपण जी रॅली करतोय तर आतापर्यंत सांगोला तालुक्यातील शेतकरी कामगार पक्षाचा तर असंख्य रॅलीचा मोर्चांचा अनुभव आहे. अशी कोणतीही घटना घडली नाही. आज पण कोणी इथं सांगून आलं नाही, गर्दी कोणाला करायला लागली नाही का कोणी दारूच्या बाटल्या घेऊन आणलेल्या नाही आहे. पण आपण जी रॅली जमा करतो प्रत्येकानं गांभीर्यानं विचार करायला पाहिजे. जे कोणी राजकारण आणि समाजकारणामध्ये आज काम करते, इथं सगळी मंडळी आहेत, तरी विचार केला गेला पाहिजे आपण राजकारण कशासाठी करतोय. आपण समाजाला दिशा देण्यासाठी समाजकारण आणि राजकारण करत असताना अशा पद्धतीचं जर तुम्ही एकीकडे तुमच्या स्टेटमध्ये दारूबंदी करता, तिथं ड्राय स्टेट करता आणि या ठिकाणी अशा पद्धतीनं तुमच्याच रॅलीमध्ये जर दारू असेल तर मग तुम्ही दारू पाजून लोकांना आणलंय का, हाही प्रश्न इथं उद्भवण्यासाठी शंका आहे. प्रशासन आज आपल्या बरोबर आहे, प्रशासन आज ही आपल्या पूर्ण रॅलीमध्ये होतं, तर प्रशासन कालच्याही रॅलीमध्ये असणार आहे. तर प्रशासन त्या रॅलीमध्ये असेल तर आता कोण इंटेलिजन्स वगैरे बोललो बऱ्याच गोष्टी, मला काय त्यातलं कळत.